नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, या महिलांना मिळणार नाही 2100 रुपये. सरकारची नवीन नियम या ठिकाणी लागू करण्यात आलेले. महाराष्ट्र राज्य सरकारने नुकतीच सुरू केलेली मुख्यमंत्री ladki bahin yojana ही राज्यातील गरजू महिलांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे. ही योजना विशेषतः आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांतील महिलांना सक्षम करण्यासाठी आणि त्यांना आर्थिक स्वावलंबी बनवण्यासाठी डिझाईन केली आहे. या योजनेची सविस्तर माहिती आणि त्यांची वैशिष्ट्ये समजून घेऊया. योजनेची मूलभूत संकल्पना. लाडकी बहीण योजनेचा मुख्य उद्देश राज्यातील गरजू महिलांना नियमित आर्थिक सहाय्य देणे हा आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा ठराविक रक्कम दिली जाते, जी त्यांच्या दैनंदिन गरजा भागवण्यास मदत करते. विशेष म्हणजे ही योजना अशा महिलांना लक्ष्य करते ज्या इतर कोणत्याही सरकारी योजनांचा लाभ घेत नाही. पात्रता निकष. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना काही विशिष्ट निकष पूर्ण करावे लागतात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे अर्जदार महिला आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असणे आवश्यक आहे. त्यांचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न जे आहे 2.5 लाखांच्या आत असणे गरजेचे आहे. याशिवाय अर्जदार महिला इतर कोणत्याही समान सरकारी योजनेचा लाभ घेतलेला नसावा. म्हणजेच कोणत्याही आर्थिक ज्या योजना आहेत राज्य सरकारमार्फत इतर चालवलेल्या, त्या योजनेचा लाभ या योजनेअंतर्गत घेतलेला नसावा. संजय गांधी निराधार योजना असेल किंवा श्रावणबाळ योजना असेल, यांच्याशी संबंध एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला जाणार नाही. याचे कारण स्पष्ट आहे. या दोन्ही योजनांच्या आधीपासूनच आर्थिक दुर्बल घटकांसाठी कार्यरत आहेत आणि त्यांच्या लाभांना नियमित आर्थिक मदत सुद्धा दिली जाते. म्हणजे ज्या प्रकारे लाडकी बहीण योजनेअंतर्गत जी मदत दिली जाते, त्याच प्रकारे या ठिकाणी संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत सुद्धा मदत दिली जाते. त्यामुळे ज्या महिलांनी या अगोदर संजय गांधी निराधार अनुदान योजना असेल किंवा श्रावणबाळ योजना असेल, यामध्ये जर त्यांनी अर्ज केलेला असेल आणि त्यांना जर लाभ मिळत असेल, तर या योजनेअंतर्गत आता त्यांना लाभ दिला जाणार नाही. संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत निराधार, विधवा, अपंग, वृद्ध व्यक्तींना मदत केली जाते. तर श्रावणबाळ योजना 65 वर्षावरील गरीब आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल वृद्ध व्यक्तींसाठी आहे. लाडकी बहीण योजनेचा उद्देश अशा नवीन लाभार्थ्यांपर्यंत पोहोचणे आहे आणि ज्यांना अद्यापर्यंत कोणत्याही योजनेचा लाभ दिलेला नाही. सरकारची भूमिका आणि दृष्टिकोन. महाराष्ट्र सरकारचा दृष्टिकोन स्पष्ट आहे. जास्तीत जास्त गरजू महिलांपर्यंत पोहोचणे आणि त्यांना आर्थिक सक्षम बनवणे. एकाच व्यक्तींना अनेक योजनांचा लाभ दिल्यास इतर पात्र महिलांना या संधीपासून वंचित राहावे लागू शकते. म्हणूनच दुहेरी लाभ टाळण्यासाठी ही महत्त्वपूर्ण तरतूद करण्यात आलेली आहे. अर्ज प्रक्रिया आणि कागदपत्रे. या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला महिला एक महत्त्वाचे शपथपत्र सादर करावे लागते, ज्यामध्ये त्या आधीपासून कोणत्याही सरकारी किंवा आर्थिक योजनेचा लाभ घेत नाही असे नमूद करावे लागते. जर कोणी संजय गांधी निराधार अनुदान योजना किंवा श्रावणबाळ योजनेचा लाभार्थी असल्याचे आढळले तर त्यांना अर्ज थेट अपात्र ठरवले जाते, म्हणजे त्यांना पुन्हा कधीही अर्ज करता येणार नाही. योजनेचे सामाजिक महत्त्व. लाडकी बहीण योजना केवळ आर्थिक मदत नाही तर ती सक्षम करण्याचे एक महत्त्वाचे साधन आहे. या योजनेमुळे महिला स्वतःच्या पायावर उभे राहण्यास मदत होणार आहे आणि त्यांना आर्थिक स्वातंत्र्य मिळाल्याने त्या आत्मविश्वासाने पुढे जगू शकणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर राज्यातील ज्या महिला आहेत, महाराष्ट्रामधील ज्या महिला आहेत त्यांना आर्थिक धैर्य देणे या योजनेचा उद्देश आहे. आणि या योजनेअंतर्गत फक्त ज्या महिला संजय गांधी निराधार अनुदान योजना असेल किंवा श्रावणबाळ योजना असेल या योजनेअंतर्गत पात्र असून सुद्धा लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज केलेला होता, त्यांचा अर्ज मंजूर होता, पण यापुढे त्यांना आता या योजनेचे पैसे दिले जाणार नाही. त्यांचं आता लाडकी बहीण योजनेचे त्यांना एक रुपया सुद्धा मिळणार नाही. त्यांची योजना ही लाडकी बहीण योजनेअंतर्गत त्यांना अपात्र ठरवून त्यांना जे पैसे या अगोदर दिलेले होते ते सुद्धा वापस घेण्याच्या तयारीत राज्य सरकार आहे. तर अशा प्रकारचे बघितलं तर एक महत्त्वपूर्ण अपडेट होता. अपडेट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला रोज मिळत जातील. धन्यवाद.